Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
अल्ट्राकेअर हॉस्पिटलच्या वतीने माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या सहकार्याने मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ यांच्यातर्फे डी एस पी चौक, टॉपा पेट्रोल पंपासमोर, फकीरवाडा येथे अल्ट्राकेअर हॉस्पिटल येथे मोफत सर्व नि सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, मधुमेह, पाठ, मान, गुडघे, कान, नाक, घसा, पोट आदी विकार आजारांची सुमारे दोनशे पन्नास रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच थायरॉईड, उच्च रक्तदाब, मधुमेह, लिव्हर विकार, कावीळ, फुफ्फुसाचे विकार, दमा, निमोनिया, संसर्गजन्य आजार, dengue, malaria, H I V, किडनीची taste, कॅन्सरचे test, serum calcium, sugar, haemoglobin आदींची तपासणी संपूर्ण सुरक्षा केंद्र, जिल्हा रुग्णालय अहमदनगर यांच्यामार्फत मोफत करण्यात आली असून यावेळी शिबिरास डॉक्टर रियाज शेख, डॉक्टर अहद शेख, डॉक्टर सुरेंद्र पिंपरकर, डॉक्टर आलिया शेख, डॉक्टर बाविस्कर, डॉक्टर हसीना मुदस्सर शेख आदींसह तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन करण्यासाठी अर्पिता दाते, अरबाज शेख, विनय इथे, सागर फुलारी, दीपक चौरे, आदित्य करपे, आतिफ शेख, फारुख शेख, गौरव डाके आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी doctor Yogita Darekar Pawar, M B B S, M S gynaecology. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून अल्ट्रा केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, अहमदनगर येथे आपण मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. मी gynaecologist doctor Darekar, doctor Gulnaz Shaikh, doctor Hasina Shaikh आम्ही मिळून स्त्रीरोग, अ, गोरगरीब आणि गरजू स्त्रीरोग स्त्री स्त्रियांच्या
ओके सर.
आज माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्र मंडळातर्फे अल्ट्राकेअर हॉस्पिटल येथे सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये दोनशे ते अडीचशे रुग्णांनी या स- सेवेचा लाभ घेतला. आज सव्वीस जानेवारी या दिवसाचे औचित्य सा- साधून त्याच्या एक दिवसा अगोदर म्हणजे पंचवीस जानेवारीला हा शिबिर घेण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये दंतरोग, स्त्रीरोग, अस्थिरोग अ, अशा विविध रोगांवर अ, तज्ज्ञांनी आपले पेशंट तपासले आहेत व रुग्णांना त्यांची सेवा दिलेली आहे. आणि या अल्ट्रा केअर हॉस्पिटल मार्फत आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये असेच वे- वेगवेगळे शिबिर आयोजित करून सामान्य जनतेला आम्ही दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अ, मी डॉक्टर आहद शेख. अ, आज अल्ट्राकेअर हॉस्पिटल पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज इथे मोफत आरोग्य शिबिर अ, आयोजित केला होता. अ, या शिबिरमध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारचे जितके पण अ, जसे गायनॅक्स, जनरल मेडिसिन, सर्जिकल, पोटाचे, डेंटल आणि बाकीचे जितके पण लॅब टेस्ट आहे, आज यात या शिबिरमध्ये फ्रीमध्ये आयोजित केला होता. अ, यात आम्ही जितके गोरगरीब लोक आहेत त्यांना जितकं फायदा होत असेल ते आम्ही द्यायचा प्रयत्न करतो.